नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ कथासार अध्याय 14वा, कथा गोपीचंदाची. या अध्यायाची फलश्रुती अशी आहे, कारागृहातून सुटका होईल, निर्दोषपणे लोकात वावरता येईल. श्री गणेशाय नमः. जालिंदरनाथांचा मंत्रोपदेश लाभल्यामुळे मैनावती राणीस खूप आनंद झाला. जसा आपल्याला सद्गुरूंचा उपदेश लाभला तसाच उपदेश आपल्या लाडक्या पुत्रास लाभावा अशी तिची खूप इच्छा होती. म्हणून ती आपल्या पुत्रास उपदेश करण्यासाठी दिवसरात्र विचार करीत बसत असे. ती मनात म्हणत असे की आपल्या पुत्राजवळ काही नाही, वैभव आहे, राजवाडा आहे, दासी आहेत, पण काय उपयोग? त्यांच्या वडिलांप्रमाणेच तो पण वाया जाण्याची शक्यता आहे. माघ महिन्यात एके दिवशी मैनावती भव्य दिव्य राजमहालाच्या गच्चीवर सूर्यस्नान करीत बसली होती. त्याचवेळी गोपीचंद राजा रत्नजडित चंदनाच्या चौरंगावर स्नान करण्याच्या तयारीत होता. तेव्हा त्याचे ते सुंदर शरीर पाहून आईच्या मनात आले, या मदनासारख्या सुंदर पिळदार शरीरयष्टीचा काय उपयोग? हे सुंदर शरीर शेवटी पंचमहाभूतातच विलीन होणार आहे. शेवटचा दिवस यायच्या आधी आपल्याप्रमाणेच आपल्या मुलानेही नरदेहाचे सार्थक करून घ्यावयास हवे, असा विचार मनात आल्यानंतर तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रुधारा वाहू लागल्या. गोपीचंद खाली स्नान करीत होता. ते अश्रू अचानक गोपीचंदाच्या अंगावर पडले. त्याला समजेना हे कसले अश्रू आहेत. त्याने वर पाहिले तर त्याला आपली मातोश्री रडत असल्याचे दिसले. शाही स्नानातून तसेच उठून ते धावत धावत आपल्या जन्मदात्रीजवळ गेले व रडण्याचे कारण विचारले. यावर मैनावती राणी म्हणाल्या, हे माझ्या लाडक्या, मला कोणताही त्रास नाही, मी आनंदित आहे. फक्त एका गोष्टीबद्दल दुःख वाटते, ते म्हणजे तुझे वडील तुझ्यासारखेच रूपवान गुणवान होते, पण काळाने त्यांचे जीवन नष्ट झाले. तू पण तुला मिळालेल्या या शरीराचा अभिमान धरू नकोस. तुला पण एके दिवशी जिथे वडील गेले आहेत तिथेच जायचे आहे. त्यामुळे त्या आधीच दुर्लभ अशा नरदेहाचा तू सार्थक करून घे आणि मोक्ष प्राप्ती मिळव, एवढीच माझी इच्छा आहे. आईच्या मनातील हे दुःख जाणून घेतल्यानंतर गोपीचंद राजा आपल्या मातेस म्हणाला, आई, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण त्यासाठी सद्गुरू कोठे मिळणार? सद्गुरूंकडून उपदेश मिळाला की मी तुझ्यासारखाच अमर होईल.
हा मुलाचा प्रश्न ऐकून मैनावती राणी म्हणाली, हे माझ्या राजा, आपल्या गावामध्ये जालिंदरनाथ नावाचे एक योगी आहेत. ते तुला नक्कीच उपदेश करून तुला अमरत्व प्रदान करतील. जेवढ्या लवकर जाता येईल तेवढ्या लवकर तू त्या योगींकडे जा. यावर गोपीचंद राजा आपल्या मातेस म्हणाला, हे मातोश्री, मला अमरत्व प्राप्त करून घेण्याची इच्छा आहे, पण आता नको. मी एका तपानंतर नक्कीच जालिंदरनाथांकडे जाईल. मला अजून भरपूर सुख, ऐश्वर्य यांचा उपभोग घ्यावयाचा आहे. यावर मैनावती म्हणाली, किती रे वेडा आहेस तू. या नाशवंत देहाचा केव्हा अंत होईल काही सांगता येत नाही. तू 12 वर्ष अजून जिवंत राहशील याची काय शाश्वती? माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हाच महाभयंकर काळ त्याच्या पाठीमागे सतत लागलेला असतो. माणसास केव्हा आणि कसा मृत्यू येईल काहीही नेम नाही. तू आजच जालिंदरनाथांकडे जा. मैनावती व गोपीचंद राजाने सर्व बोलणे गोपीचंदची भार्या लुमावती लपून छपून ऐकत होती. हे सर्व ऐकून आता आपल्या पती परमेश्वर आपल्याला व या सर्व वैभवाला सोडून जाणार हे तिने जाणले. त्यामुळे लुमावती राणीस फार वाईट वाटले व फार दुःख झाले. इकडे राजवाड्यात लुमावती राणीने दुष्टचक्र सुरू केले. तिने राजा गोपीचंदाच्या इतर सर्व राण्यांना बोलवले व सर्व सवतींना सांगितले की सासूबाईंनी आपल्या पतीला आपल्यापासून दूर पळवण्याचा बेत आखला आहे. जालिंदरनाथांचा उपदेश घेण्यासाठी तो आपल्या सर्वांना सोडून जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी युक्ती शोधून काढून राजाला त्यापासून परावृत्त केले पाहिजे. सर्व राण्यांना फारच वाईट वाटले, पण कोणालाही युक्ती सुचेना. तेव्हा लुमावती राणीने मनात ठरवले की आपणच आता मैनावती राणीविरुद्ध कट रचायला हवा, तरच उपयोग होईल. तिने मनात ठरवले की आपल्या पती परमेश्वराचे आपण कान भरायचे. त्याला म्हणायचे की आपल्या गावात जालिंदरनाथा नावाचा कोणीतरी योगी आलेला आहे. मैनावती राणीस कामाची खूप आसक्ती आहे व तिला तो आवरत नसल्याने कामोपभोग घेण्यासाठी सासूबाई त्या जालिंदरनाथांकडे जातात. त्यांनी जालिंदरनाथांना राजावर बसण्याचा बेत आखला आहे. त्यामुळे आपला पती नक्कीच रागात येऊन जालिंदरनाथांचा बंदोबस्त करील व आपला पती आपल्याजवळच राहील. दुसऱ्या दिवशी राजकारभार आटोपून गोपीचंद राजा विश्रांतीसाठी लुमावती राणीकडे गेला. तेव्हा राजाचे मन तिने गोड बोलून वश करून घेतले व म्हणाली, स्वामी, माझ्या कानांवर एक बातमी आली आहे. त्या बातमीमुळे तुमच्या हृदयाच्या काळजाचे ठोके चुकतील. त्यामुळे ती बातमी तुम्हाला सांगू का नको अशा द्विधा मनस्थितीत मी पडले आहे.
यावर राजा म्हणाला, हे प्रिये, तू मुळीच भिवू नकोस. मनात कोणतीही शंका न आणता मला ती बातमी सांगून टाक. लुमावती राणीने सर्व काही बेत आखल्याप्रमाणे तिखट मीठ लावून सर्व गोष्टी गोपीचंदास सांगितल्या. हे सर्व ऐकल्यानंतर राजाचा पारा चढला. त्याने ठरविले की आता जालिंदरनाथास जिवंत ठेवायचे नाही, त्याला मृत्यूदंड दिलाच पाहिजे. माझ्या विरुद्ध हा ढोंगी साधू कट रचतो आहे काय? त्यानंतर जालिंदरनाथांना गोपीचंद राजाच्या प्रधानमंत्र्यांनी पकडून आणले. अरण्यातील एका रस्त्यात मोठा खड्डा खणला व त्यात जालिंदरनाथांना बसवून त्यावर घोड्याची लीट टाकून तो खड्डा बुजवला व ही बातमी कोणालाही कळू द्यायची नाही असे सर्व सेवकांना सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी आपले साधू महाराज गावातून निघून गेल्याचे कळल्यामुळे सर्व गावकऱ्यांना फार वाईट वाटले. मैनावती राणीस ही बातमी कळल्यानंतर ती रडूच लागली. आता आपल्या पुढील जीवनातील वाट कोणता गुरु दाखविणार असे तिच्या मनात आले. आपल्या पुत्रास गुरु उपदेश न लाभल्यामुळे तिला फार वाईट वाटले. इकडे जालिंदरनाथांना काही इजा झाली नाही. त्यांनी त्या खड्ड्यात वज्रासन घातले व आकाशास्त्राची योजना करून ते ध्यान करीत बसले. अध्याय 14वा समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ महाराज की जय.